मस्साजोग येथील सरपंच संतोष देशमुख खरं तर पंधरा वर्ष ते सत्तेत राहिले. मी त्यांच्या घरात आहे आणि आज त्यांचं घर दाखवण्याचा मी प्रयत्न करतोय. हा परिसर पूर्ण जो बघितला तर त्यांचं घर आहे. साधारणतः एकोणीसशे ऐंशी मध्ये हे घर बांधलेलं आहे. हे घर त्यांचं नाहीये, त्यांच्या मामाचं हे घर आहे. संतोष देशमुख या कुटुंबाला या गावामध्ये घर नाहीये आणि हे घर आता जीर्ण झालेलं आहे आणि अशाच जीर्ण घरामध्ये, पडझड झालेल्या या घरामध्ये संतोष देशमुख, त्यांचे भाऊ, त्यांचे आई वडील असा हा पूर्णपणे कुटुंब जो आहे तो या ठिकाणी राहायचा. मी त्यांचं घर दाखवण्याचा प्रयत्न करतोय. पंधरा वर्ष सत्तेमध्ये संतोष देशमुख राहिले. एक सामाजिक कार्य, एक बांधिलकी म्हणून अख्ख्या गावाला त्यांनी मदत केली. मात्र अक्षरशः पडक्या घरात राहून त्यांनी अशा पद्धतीने हा संसार थाटलेला आहे. सुरुवात करतोय ह्या पहिल्या रूमपासून. हे पूर्णपणे जीर्ण अवस्थेत हे घर आहे, माळवज असलेलं हे घर आहे आणि अशा पद्धतीनं या घरामध्ये ते राहतात. आतमध्ये जाण्याचा मी प्रयत्न करतोय. अंगावर शहारे येतील अशा पद्धतीची पडझड या ठिकाणी झालेलं आहे आणि अशाच पडझड झालेल्या घरामध्ये जीव धोक्यात घालून अक्षरशः कुटुंबातले आठ लोक या ठिकाणी राहायचे. लहान बालकं असतील, आई वडील वृद्ध आहेत, ते देखील या ठिकाणी राहतील. हे पुढचा जर भाग जर बघितला तर हे माळवदाचा भाग आहे आणि या ठिकाणी दाखवण्याचा प्रयत्न करतोय. आई बसलेली आहे, संतोष यांच्या पत्नी आहेत, दुःख अनावर होते. बाजूला त्यांच्या बहीण आहेत, त्यांनाही दुःख अनावर होते. हे चिलेपिले चिमुकले जे आहेत अशा पद्धतीनं बसलेले पाहायला मिळतात. पाऊस आला की अक्षरशः एका ठिकाणी हे संपूर्ण कुटुंब यायचं आणि या ठिकाणी एखादी कोंबडी आहे, पलाला पिलाला त्यांच्या पंखाखाली घेऊन बसते. अशा पद्धतीने हे लेकरं चिमुकले अक्षरशः घेऊन बसायचे. हा मधला भाग मी दाखवण्याचा प्रयत्न करते. हे देवघर आहे आणि देवघरच्या पाठीमागे जर बघितलं तर अशा पद्धतीने ही भिंत जी आहे ती तिला भेगा पडल्याचा पाहायला मिळते. आणि हा वरचा जर भाग बघितला, माळवद अक्षरशः पूर्णपणे तुटलेला आहे. कधी हा भाग कोसळेल याची शक्यता कोणालाही सांगता येणार नाही. आणि हा जर परिसर बघितला, मध्यंतरी पावसात पडझड झाली आणि माळवद खाली पडला आणि अशा पद्धतीने हे जे टीप आहेत, ग्रामीण भागात धान्य ठेवण्यासाठी हे टीप वा वापरलं जातं आणि अशा पद्धतीनं याचा चेंदामेंदा झालेला आहे. सुदैव म्हणावं लागेल या ठिकाणी लहान मुलगा किंवा घरातला व्यक्ती नव्हता. आणि ही दुसरी रूम आहे, पूर्णपणे जीर्ण झालेली आहे. वरची जी माती आहे ती खाली पडलेली आहे.
पूर्णपणे आणि या घरात सध्या कोणीही राहत नाही, कारण तसंच आहे, कधीही भिंत किंवा हे कोसळल याची माहिती सांगता येणार नाही. अशा पद्धतीनं संतोष देशमुख यांचं हे राहणं होतं. त्यांचं हे कुटुंब या ठिकाणी अशा पद्धतीनं जीव धोक्यात घालून राहायचं. गावामध्ये शेकडो घरकुल संतोष देशमुख यांनी दिले, अनेकाचे संसार उभे केले, दारू सोडण्यासाठी मदत केली, अनेकांचं किराणा असेल, राशन असेल, मुलींचे लग्न असतील या ठिकाणी त्यांनी केलं. मात्र स्वतःच्या घरासाठी, स्वतःच्या कुटुंबासाठी कधीही संतोषनं दोन हात करत मदतीसाठी पुढे आला नाही. आपण समाजासाठी जगतोय, गावासाठी जगतोय, गावाचं काहीतरी देणं आहे, हाच जो छंद म्हणावा लागेल उराशी बाळगून त्यांनी अशा पद्धतीनं कार्य केलेलं आहे. खरं पाहिलं तर संतोषला आता न्याय तर मिळालाच पाहिजे, मात्र त्याचं कुटुंब जे आहे संतोषांचं ते उघड्यावर पडलेलं आहे आणि या उघड्यावर पडलेल्या कुटुंबाला कुठं तर आता छताची गरज आहे. त्यामुळे खरं तर आता नितांत गरज आहे ती म्हणजे या कुटुंबाला एका घराची. कोणीतरी पुढाकार घेऊन किंवा शासनानं पुढाकार घेऊन निदान घरकुलच्या माध्यमातून आता या पीडित कुटुंबाला घर जर दिलं तर येणाऱ्या काळामध्ये हे जे चिलेपिले आहेत त्यांना एक छत्र मिळेल, एक आधार मिळेल असं म्हणलं तरी आता वावगं वाटणार नाही. वाट पाहावी लागेल. जे दानशूर आहेत किंवा सरकारमधले जे लोक आहेत आता त्यांनी या छतासाठी पुढाकार घेणं तेवढंच गरजेचं आहे. कॅमेरा पर्सन अभिजित पिसेसह मी Mahendra Kumar Mudholkar, T V nine Marathi.
यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत, अभ्युत्थानम् अधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम्।